मी सकाळी पुण्यामधनं 8 वाजता निघलो होतो. आत्ताचे वाजलेले आहेत ते 2:45 वाजलेले आहेत. आणि आता ते पण मस्त आम्ही मांजरसुंब्याच्या धबधब्यावरती आलो. ह्यालाच ते कपिलधारा म्हणतात. आता मी मला पण इतकं गरम होत होतं, पण आता मी स्वेटर घातले तरी मला गार लागते इथं. तर भारी पाठीमागे धबधबा पाहताय तुम्ही, वाहतोय तो पाण्याचा धबधबा आहे. असे लोक मस्त पाण्याचा आनंद घेतात. एक नंबर नाना पण आहे. तर मी नाना आले की मी उतरणार आहे पाण्यामध्ये मस्तपैकी. मला पण राहणार आता एवढी जर लोक पाहण्यासाठी गेले तर मी का नाही पाहणार पाण्यात? एक नंबर फार मस्त वातावरण वाटणार आहे. ते थोडं थंड होतो. आंघोळ बिंघोळ केल्यानंतर एक नंबर फ्रेश वाटणार. आता कसे लांब 250 किलोमीटर आता फक्त घर आहे इथनं 50 किलोमीटर लांब. 50 किलोमीटर लांब गेलं की घरी डायरेक्ट पोहोचणार आहे. नवरात्रासाठी आलेलो मी इकडल्या घरी. पाहू शकता. खूप वेळच्या अगोदर आलेले नाना हे दिवसात ते बघा ते गावीत ते माझ्याकडे येत आहेत. हो नाना, हो तिकडे गरम पाणी आहे का? गरम पाणी आहे ते?